जनहित Tv News, बातमी प्रत्येकाच्या हिताची.
कोल्हापूर जिल्ह्यातील कबनूर परिसरात एक धक्कादायक घटना समोर आली आहे. कबनूर येथील इंदिरा हाऊसिंग सोसायटीमध्ये राहणारा अभिनंदन कोल्हापुरे हा आपल्या कुटुंबासह राहत होता आणि एका बँकेत व्यवस्थापक म्हणून कार्यरत होता. सोमवारी रात्री सुमारे अकरा वाजण्याच्या दरम्यान त्याचा मित्र पंकज चव्हाण याने त्याला घराबाहेर बोलावलं. दोघं थोड्या वेळातच घराबाहेर गेले. मात्र त्यानंतर काही वेळातच एक भयानक प्रकार घडला. कबनूर रस्त्यावरील पेट्रोल पंपाजवळ काही अज्ञात व्यक्तींनी अभिनंदनच्या डोक्यावर दगड आणि सिमेंट पाईपनं वार करत निर्घृण हत्या केली. या हल्ल्यात त्याचा जागीच मृत्यू झाला. मध्यरात्री दोनच्या सुमारास ही घटना उघडकीस आली. माहिती मिळताच शिवाजीनगर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. घटनास्थळी रक्ताचे डाग, दगड आणि बिअरच्या बाटल्या सापडल्या. त्यामुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. या घटनेनंतर अभिनंदन कोल्हापुरे यांच्या नातेवाईकांनी दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात व्यक्तींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. दरम्यान या प्रकरणाचा समांतर तपास स्थानिक गुन्हे शाखेने हाती घेतला आणि अवघ्या आठ तासांतच गुन्ह्याचा छडा लावण्यात यश मिळवलं. या खुनाच्या प्रकरणात चार जणांना पोलिसांनी अटक केली आहे. पंकज चव्हाण, रोहित कोळेकर, विशाल लोंढे, आदित्य पवार या सदर चौघांनी जुन्या भांडणाच्या वादावरून अभिनंदनचा खून केल्याची कबुली दिली आहे. या संपूर्ण कारवाईत स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, अतिश मेहत्रे, महेश खोत, महेश पाटील, अनिल जाधव, सागर चौगुले आणि सुरेश राठोड यांनी सहभाग घेतला. कोल्हापूरमध्ये घडलेल्या या घटनेने संपूर्ण जिल्हा हादरून गेला आहे. बँक मॅनेजरचा दगडाने ठेचून आणि सिमेंट पाईपनं वार करून खून झाल्याने नागरिकांत भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. अशाच अपडेटसाठी पाहत रहा जनहित Tv News.
Janhit Tv News, बातमी प्रत्येकाच्या हिताची.